परीक्षेला जाण्यापूर्वी ही काळजी व दक्षता घ्या. परीक्षेसाठी तयारी करताना सर्वप्रथम अभ्यासक्रम समजून घ्या. गणित, भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी नियमित सराव करा. वेळेचे योग्य नियोजन करून प्रत्येक विषयाला पुरेसा वेळ द्या. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा आणि तुमचा कमजोर भागांवर काम करा. वाचन क्षमता सुधारण्यासाठी रोज वाचन करा. गणिताच्या शॉर्टकट्स आणि फॉर्म्युला लक्षात ठेवा. अभ्यासात सातत्य ठेवा आणि नियमित पुनरावलोकन करा. शांत मनाने आणि आत्मविश्वासाने परीक्षा द्या. परीक्षेला जाण्यापूर्वी खालील काळजी दक्षता घ्या. 1. सर्व साहित्य तयार ठेवा. प्रवेशपत्र, पेन, पेन्सिल, रबर, शार्पनर इत्यादी व्यवस्थित ठेवा. 2. वेळेचे व्यवस्थापन. परीक्षा केंद्रावर वेळेआधी पोहोचण्याची योजना करा. 3. आवश्यक सूचना वाचा. प्रवेशपत्रावर दिलेल्या सूचनांच्या पालन करा. 4. झोप व आहार. पुरेशी झोप घ्या आणि हलका व पौष्टिक आहार घ्या. 5. शांत मन ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि ताण टाळा. 6. पोशाख. साधा व आरामदायी पोशाख घाला. 7. परीक्षा केंद्र माहिती. परीक्षा केंद्राचा पत्ता व लोकेशन आधीच तपासा. 8. कोणतेही तांत्रिक साधन नेऊ नका, जसे मोबाईल, स्मार्टवॉच, हेडफोन, ब्लूटूथ इत्यादी इलेक्ट्रॉनिक वस्तू नेणे टाळा. वरील काळजी घेतल्यास तुम्ही आत्मविश्वासाने परीक्षा देऊ शकाल. Best of luck, best of luck. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. यशस्वी भव. नवोदय व शिष्यवृत्ती तसेच इतर सर्व परीक्षेत यश मिळवण्याची गुरुकिल्ली. धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपण माझे YouTube channel VS Gaikwad @knowledge या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.